आणटो, good morning. Bapurao, good morning. हा, म्हणजे काय म्हणते आपली? मंजेला घ्या गेला का? मंजेला घ्या, मंजेला घ्या, मंजेला घ्या. हा. होय.
आम्ही रस्त्याला गेलो, आमच्या मागे येतं फिरायला.
येतंय बी. चला बरं, या बरं, तुमच्या मागे येतंय बघा बरं. हा, चला घ्या, घ्या त्याच्याकडे येते बघा. बोलवा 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 बोलवा. हा, चला बरं, घ्या घ्या, तुमच्या मागे येते का बघा. ये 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 ये, चल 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 चल, ये चल चल, ये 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 ये, चल चल, या या, चल चल, पोरे आपली पोर गेली बघ. चल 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 चल, ये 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 ये, चल. नाही, दमान जा, दमान दमान, पळू नका लय. त्याला येऊस तर. चल या या, पळ बंटे, पळ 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 पळ, या, चल चल, पळ, या, ये घ्या ग, चल चल चल, पळवून आणतो तुला, या. अगे ये की बाया, का रुसली आहेस? या, मागाशी आलती जण. ये ना की पोरान र, आणा तिला, या ये, चल म्हणा. हा, दमान दमान, भील भील, या म्हणा, ये म्हणा. उचलून घ्या, उचलून घ्या त्याचं तर. मोने उचल. या खाली, खाली या, येते तुम्ही, या या खाली या, चल. येते का? आला आला, तुम्ही या पुढे, येते, या या, चल, या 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 या. ए बंटे, या, म्हणजे या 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 या, चल चल, पळ. नग मागाशी कुठवर नेलत?
ते चिमण्या बसलेत ना तिथवर.
होय, बर बर. म्हणजे या, गेली गेली म्हणजे.
शाळा भरली.
हा, नाही येऊ द्या. चला, संध्याकाळी पण आणा फिरवायला.
चिमण्याची शाळा भरली.
चिमणी शाळा भरली आहे? कुठं भरली आहे?
तिथं तिथं आम्ही गेलतो.
चिमण्या शाळा बघा, चिमण्या कशा उडल्या बघा. हे गावाकडचं जीवन आहे बघा, कसं आहे सकाळ सकाळचा, कसा आहे चिमण्यांचा थबा. हे वातावरण गावाकडचं आणि हे फक्त गावाकडेच बघायला भेटतं बघा. कोण कोण हा व्हिडिओ बघतंय, आनंद घेतंय, मला नक्की कमेंट करून सांगा. गावाकडचा व्हिडिओ कोण कोण बघतंय आणि या चिमण्यांचा आनंद कोण कोण घेतंय ते पण कमेंटमध्ये सांगा. काय आहे? चिमणी शाळा भरली आहे. इकडे बघ, चिमणी शाळा भरली का? तशी तुझी पण शाळा भरवायची, तू पण शाळेला जायचं.
आई होती इथं.
आ?
आई होती इथं.
आई होती बे? कुठे होती आई?
इथं.
कावळा आलता काय?
नाही, आई.
आई होती बे?
कावळ्याची आई असते.
कावळ्याची आई असते ना.
मल्लू.
मरली आहे है ना.
बाबा शर्यत लावायची.
आज आता व्यायाम केला की भरपूर तुम्ही?
फक्त एकच.
हा बरं, चला तळा तळ्यापाशी. दमान दमान चला, दमान. पळायला काय लावणार नाही. दमान चला, एकदम दमान चला. बघा ही चिमण्या कशा बसलेल्या, कशा रांगेत बसलेल्या का नाही?
जनगण दावे बसले दावे.
चला चला चला. हा चला. आता पुन्हा ह्या हरभऱ्याला हरभरा लागलं खायचा हो. सकाळ सकाळ हरभरा खायचा. हम्म?
मी बघितलं की त्यात कसलं असतं.
होय.
त्यातलं पिवळं पिवळं असतं.
बघ बाय. आ पाणी गाळीत काय का? चला स्वेटर ठेवूया दगडाव. मोना स्वेटर ठेवू दगडाव, ह्या या उंच दगडाव ठेवू.
तर घरीच काढून.
घराच ठेवायचं मोना. आणि तुला दुसरा ड्रेस, तू शाळेतला ड्रेस का बरं काढत नाहीस ग?
अजून आहे.
हा अगं अजून हाय, पर घरी आल्यानंतर दुसरा ड्रेस घालायचा.
अजून मी चित्र काढला.
हा.
नवीन काढला. माझा.
पडचाल. कसं मस्तपैकी तळ्याकडचं वातावरण आहे बघा, एकदम छान. हा?
एकच शर्यत.
इथं हा जावा तत तत नाही वर येत माझ्यापर्यंत नाही. इथं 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 थांबा, इथं इथं थांबा. हा चला ये. आधी आधी तुमच्या दोघीची आणि पुन्हा बापूची आणि अनुची.
ते तुम्हाला खायचं.
थांबा, तुझी आणि बापूची लावा इकडे. तू तू इकडे ये. तुझी आणि बापूची लावायची. तू ये इकडं.
आणि दुसरं.
1 2 साडे माडे 3. दोघी बिन समान आला. दोघी बिन जिंकत नाही तुम्ही, दोघी समान आला. पण मोना मोठी आहे, मोना मोठी आहे, गुड्डी बारकी आहे, तरी बिन तुझ्या बरोबर पळती आहे. मग तुझं तुझं रनिंग जास्त पाहिजे मोना काय?
मी शाळेत तिसरा नंबर काढला.
होय, पहिला निघाला पाहिजे. हं? हं. तुम्ही दोघं उभा राहिला का रे? आणतो नीट उभा राहा.
माझं बघते.
हा तसं. हा 1 2 साडेमाडे 3. बापराव जिंकला लागा आज, बापराव जिंकला. आणट्या इकडे बघ, इकडे बघ. हा बरं, तो डबल जावा. हा डबल जावा. ए थांब, यांची दोघाई लावू दे. हा बापू येऊन दोघं.
थांब, मी लावते. तिथं थांबा.
हा आणतो तर पुढे या. हा, त्या लेवल उभा राहायचं. हा थांबा सर, ते सर ते हा सर, इकडे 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 तोंड करायचं असं, इकडे इकडे तोंड करायचं. हा ती पाय पुढे घे, सरळ उभा राहा सरळ. <laughs> बापराव सर हात लावला कडा ढकला. 1 2 साडे माडे 3 पडली. आणट्या जिंकला, आणट्या जिंकला. चल डबल. हा बरं चल डबल. बरं एकटीच जा. हा हा जा तुझी. ए थांबा, हे एकटीच घेऊ दे. ए सरा साईडला, सरा साईडला, त्याची त्याला येऊ दे एकट्याला. रान तिथं तुबा. 1 2 साडे माडे 3. शबास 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 शबास. आणट्या जिंकला बघा, नाद करायचं नाही आणट्याच आपल्या.
डबल आणली होती त्यांची.
हा?
त्यांची डबल आणली.
त्यांची डबल लावली ती बारकी आहे ती, राहू दे की. हा का लावायचे? हा जावा. आणट्या सर साईडला, तू तू इकडे सर, बापाकडे सर साईडला. हा हा दोघ लेवल न उभा राहा मोना सर थोडं पुढं. हा हा बस. हा ठीक आहे बरीशी. व माग सर, बापू सर साईडला तू. 1 2 3 4 स्टार्ट. ए डबल डबल. तू ध्यान ठेच मोना. हा 1 ए स्टार्ट म्हणल्याशिवाय पळायची नाही. 1 2 ए सरा माग, सरा माग. ठीक आहे पर्यंत. 1 2 3 4 स्टार्ट. <laughs> असं रोज रनिंग करायचं. किती वेळ करायचं?
2.
आता आज सकाळी तुम्ही केलंय त्यामुळे आता तुम्हाला हे करत नाही, व्यायाम हे केलाय. हा पवायला शिकायचं. हा चला.
ते असं बांधायचं.
हा
बांधायचं.
काय बांधायचं?
तसलं.
हा हा बोफळा बांधायचा. बोफळा आणू आपण, नाही बिंडा आणू ना कॅन्ड आणू.
कॅन्ड.
हा कॅन्ड आणायचं आणि पवाय शिकायचं मस्तपैकी आपल्या.
असं माग घ्यायचं आणि पाय मागे घ्यायचं.
हा हम्म? चला.
बाप्पा शिस्त का तिथं तिथं हिरीत.
हम्म? हिरीत हिरीत पवायचं. हा
तिथं मासं सोडायचं.
मासं सोडू ह्या तळ्यातलं धरून त्यात. हा चला.
लय मोठा.
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये.
बाय.